राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीतील आजच्या दिवशी कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 4200 रुपयांचा बाजारभाव मिळाला. कांद्याचे बाजारभाव हे अक्षरशः कडाडले आहेत. याशिवाय सध्या कांद्याला 1800 ते 2200 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून आखाती देशामधून पुन्हा एकदा भारतीय कांद्याला मागणी आता वाढलेली आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीसोबत लासलगाव बाजार समिती असेल, यासोबतच त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, पुणे बाजार समिती असेल, मुंबई असेल, कळवण कांदा मार्केट असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये आज कांद्याला काय बाजारभाव मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी आता पाहणार आहोत. सोबतच हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा 5352 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कोल्हापूर मार्केटमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 1900 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाली बघा 160 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 2500 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समितीकडून पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची विक्रमी आवक झाली आहे 20,766 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 2500 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वडूज. आवक झाली बघा 100 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय वडूज बाजार समितीमध्ये लाल कांद्याला त्या ठिकाणी 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे नागपूर. विदर्भामधील महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 1580 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा 37,086 क्विंटल. सर्वात विक्रमी आवक आज राज्यामध्ये. सरासरी बाजारभाव मिळतो त्या ठिकाणी 200 रुपये कमीत कमी आणि सर्वाधिक दर मिळतो त्या ठिकाणी 1900 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे कळवण नाशिक. आवक झाली बघा 4100 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 300 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 2150 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक दर बघा फक्त 900 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 750 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 4200 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, लाल कांद्याला दर हे आता कडाडले आहेत. पुढील बाजार समिती आहे चांदवड. आवक झाली बघा 5500 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला 1955 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती जर पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सांगली. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 3440 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय सांगली बाजार समितीमध्ये 2000 रुपये प्रति क्विंटल.